हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण टेन्सेस म्हणजेच काळ, त्या काळांची, 12 काळ आहेत इंग्लिशमध्ये, 12 काळांची नावं, त्या 12 काळांचा फॉर्म्युला, फॉर्म्युला म्हणजे कशी रचना करायची आहे प्रत्येक काळाची ती, आणि त्याहून अतिशय महत्वाचे असे पॉइंट्स या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. म्हणून नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ मुलांसाठी, लहान शाळेतल्या मुलांपासून ते अगदी मोठ्या माणसांपर्यंत, ज्यांना इंग्लिशवर प्रभुत्व मिळवायचंय. कारण हे टेन्सेस, काळ आणि त्याचे महत्वाचे असे मुद्दे आज तुम्हाला अगदी पूर्ण स्पष्ट होतील. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, सगळं स्पष्ट करून घ्या आणि छानपैकी इंग्लिशमध्ये बोलायला लागा. सुरुवात करूया. पहिला काळ, मुळात इथे मी लिहिलंय टेन्सेस म्हणजे काळ, फॉर्म्युलाज म्हणजे त्यांचे रचना म्हणूया आपण, रचना कशी करायची प्रत्येक काळाची, आणि इम्पॉर्टंट पॉइंट्स, महत्वाचे मुद्दे. सो फर्स्ट टेन्स is, सगळ्यात पहिल्या काळाचं नाव आहे simple present tense. Simple present tense, मराठीत साधा वर्तमान काळ. कसा बनवायचा, कसा फॉर्म्युला? पहिला subject plus V1. Subject म्हणजे कर्ता, प्लस V1 म्हणजे मूळ क्रियापद. पुढे जेव्हा ही, शी आणि इट हा कर्ता म्हणून असतो, ऍज अ सब्जेक्ट, म्हणजे जेव्हा ही, शी, इट कर्ता म्हणून असतं त्यावेळेला add s or es to the verb. क्रियापदाला S किंवा ES हा प्रत्यय लावायचा आहे न विसरता. म्हणून एक्झाम्पल दिलंय गोज. गो हे क्रियापद, त्याला ES हा प्रत्यय लावावा लागतो जेव्हा ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असतो. म्हणजे आपण कसं म्हणू? I go नुसतं म्हणणार, V1 गो आहे कारण. We go, they go, you go. ते पण ही, शी, इट कर्ता असेल तर काय म्हणणार आपण? He goes, she goes, it goes. लक्षात ठेवायचंय हा महत्वाचा point. Second formula, sorry, second tense, दुसरा काळ, नाव आहे present continuous tense. Present continuous tense, मराठीत चालू वर्तमान काळ. फॉर्म्युला त्याचा सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस एम किंवा इज किंवा आर प्लस V4. Subject म्हणजे कर्ता प्लस एम किंवा इज किंवा आर प्लस V4. V4 म्हणजे क्रियापदाला ING लावून तयार झालेलं रूप. गो क्रियापद धरलं तर ING लावलं की गोईंग, गोईंग झालं V4. आता इथे एम कधी, तर I am, I कर्ता म्हणून आला की तिथे एमच येणार आहे. ही, शी, इट कर्ता म्हणून आलं की आपण इज वापरणार आहोत आणि दे, वी आणि यू कर्ता म्हणून असेल तर आपण आर वापरणार आहोत. I am going, he is going, she is going, it is going, we are going, they are going, you are going, असं लक्षात ठेवायचं आहे. Now the next tense, काळाचं नाव Present perfect tense. Present perfect tense मराठीत पूर्ण वर्तमान काळ. फॉर्म्युला त्याचा, सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस हॅज किंवा have plus V3. Subject म्हणजे कर्ता प्लस हॅज किंवा have plus V3. आता V3 म्हणजे काय? क्रियापदाचं तिसरं रूप. गो, वेंट, गॉन. गॉन हे V3. आता हॅज कधी आणि हॅव कधी, अतिशय महत्वाचा मुद्दा. ही, शी आणि इट हा कर्ता म्हणून आला तर आपण हॅज वापरणार, बाकी सगळ्या वेळेला आपण हॅव वापरणार. For example, he has gone, she has gone, it has gone. पण I have gone, we have gone, they have gone आणि you have gone. आलं लक्षात? He, she, it has. Next tense, पुढचा काळ, present perfect continuous tense. Present perfect continuous tense म्हणजे मराठीत चालू पूर्ण वर्तमान काळ. आता फॉर्म्युला, सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस हॅज किंवा have plus been plus V4. Subject म्हणजे कर्ता प्लस हॅज किंवा have plus been plus V4. आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही, शी, इट कर्ता आला की हॅज घेणार, I, we, दे आणि यू कर्ता म्हणून आलं की हॅव घेणार आणि V4 म्हणजे मूळ क्रियापदाला ING हा प्रत्यय लावला की V4 तयार होतं. म्हणजे गो हे क्रियापद, त्याला ING लावलं की गोईंग हे झालं V4. So present tense आत्ता सांगून झाले. आता पुढचा पास्ट टेन्स, त्यातला पहिला सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. फॉर्म्युला, सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस V2. Subject म्हणजे कर्ता प्लस V2. V2 म्हणजे पास्ट टेन्स, भूतकाळी रूप. V2 म्हणजे क्रियापदाचं भूतकाळी रूप. सब्जेक्ट I असेल, कुठचाही सब्जेक्ट असू दे, कुठचाही नाऊन, कुठचाही प्रोनाऊन, नाम किंवा सर्वनाम कोणतंही असू दे सब्जेक्ट म्हणून, आपण V2च वापरणार आहोत प्रत्येक ठिकाणी. I went example, काहीही असलं तरी वेंटच असणार आहे. Now the next tense is past continuous tense. Past continuous म्हणजे चालू भूतकाळ. त्याचा formula, subject plus was or were plus V4. Subject म्हणजे कर्ता प्लस वॉज किंवा वर प्लस V4. कर्ता तर कळला, वॉज आणि वर कधी ते पाहूया. V4 म्हणजे काय? मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लावला की तयार होतो V4. Go plus ING, going हे झालं V4. आता वॉज कधी? सिंग्युलर सब्जेक्ट असेल, एकवचनी कर्ता असेल तेव्हा वॉज, प्लुरल सब्जेक्ट, अनेकवचनी कर्ता असताना वर. म्हणून I, he, she, it was, कारण हे सगळे एकवचनी आहेत म्हणून, आणि दे, यू आणि वी वर हे अनेकवचनी आहेत म्हणून. I was going, he was going, she was going, it was going.
They were going, you were going, we were going. Okay, आता पुढचा काळ, now past perfect tense. Past perfect tense मराठीत पूर्ण भूतकाळ. Formula: subject plus had plus V3. Subject म्हणजे कर्ता plus had plus V3. कर्ता अधिक हॅड. आता हे हॅड, हॅज आणि हॅवचं भूतकाळी रूप, ते बदलणार नाही. कुठचाही कर्ता असो, कुठचंही नाऊन, कुठचंही प्रोनाऊन, नाम किंवा सर्वनाम, कोणतंही कर्ता म्हणून असो, HAD हॅडच आपण वापरणार. V3 क्रियापदाचं तिसरं रूप, go, went, gone, gone. I had gone. अशा पद्धतीने हा काळ. The next tense, पुढचा काळ, past perfect continuous tense. Past perfect continuous tense म्हणजे मराठीत चालू पूर्ण भूतकाळ. Formula: subject plus had plus been plus V4. Subject म्हणजे कर्ता plus had plus been plus V4. Had परत तेच राहणार, काही बदल नाही त्याच्यात. बीन पण असंच. V4 म्हणजे क्रियापदाला ING लावलेलं, म्हणजे going. Example, I had been going. Next tense, इथे पास्ट टेन्स संपले, पुढे आता फ्युचर टेन्स. पहिला काळ सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. एक्झाम्पल, फॉर्म्युला आधी, subject plus shall or will plus V1. Subject म्हणजे कर्ता प्लस शॉल किंवा will plus V1. आता शॉल कधी आणि विल कधी? आय आणि वी कर्ता म्हणून जर आलं तर आपण शल किंवा विल दोन्हीपैकी कुठचंही वापरून बरोबर येते. I shall go, we shall go, I will go, we will go, दोन्ही बरोबर आहे. विल सगळ्या नामांना, सगळ्या सर्वनामांना कर्ता म्हणून जेव्हा ते येतात तेव्हा विल चालतो. फक्त आय आणि वीला आपण शल सुद्धा वापरू शकतो विलच्या जागी. पण बाकीच्या नावांना आणि बाकीच्या सर्वनामांना आपण will, sorry, शल वापरू नाही शकत, तिथे विलच वापरावं लागतं. म्हणून he will, she will, it will, they will, you will, त्यांना शल नाही चालणार. I will, we will बरोबरच आहे, पण आपण I shall, we shall असंही म्हणू शकतो. हा नियम जो आत्ता मी सांगितला विल शलचा, हा सगळ्या चारही भविष्यकाळी प्रकारांना लागू आहे. 1, 2, 3 आणि 4, चारही भविष्यकाळाचे प्रकार सेम रूल, परत नाही रिपीट करत आहे कारण तो रूल सेम आहे. V1 म्हणजे तुम्हाला माहितीच आहे मूळ क्रियापद go, V1. Now the next tense, future continuous tense. Future continuous tense म्हणजे चालू भविष्यकाळ. Formula: subject plus shall or will plus be plus V4. Subject म्हणजे कर्ता plus shall or will plus be plus V4. Shall कधी, विल कधी आता सांगितलं ते सेम. बी मध्ये क्रियापद यायलाच हवं. V4 ING लावलेलं क्रियापदाचं रूप going. For example, I will be going.
नेक्स्ट टेन्स, पुढचा काळ, नाव आहे future perfect tense. Future perfect tense मराठीत आपण म्हणतो पूर्ण भविष्यकाळ. Formula: subject plus shall or will plus have plus V3. Subject म्हणजे कर्ता plus shall or will plus have plus V3. बाकी सगळं तेच आहे. शल कधी, विल कधी सांगून झालंय. हॅव घालायचं, V3 म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. इथे एक्झाम्पल गो घेतलं तर गॉन हे तिसरं रूप. आता महत्वाचा इथे पॉइंट आहे की वर्तमान काळ सांगताना मी सांगितलं की ही, शी, इट आला की हॅज. पण भविष्य काळात काय होतं? ही, शी, इटच्या मध्ये विल हा शब्द किंवा हे क्रियापद येतं आणि मग हॅज आपण नाही वापरायचंय, आपण हॅवच म्हणायचंय नियमानुसार. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत "He will has". Totally wrong, पूर्णपणे चुकीचं आहे. आपण कसं म्हणायला हवं? He will have. जरी ही, शी, इट असेल तरी हॅज न वापरता हॅव. कारण काय? मध्ये विल हा शब्द आलेला आहे. मध्ये विल हे क्रियापद असल्यामुळे हॅवच लिहायचंय, हॅज म्हणायचं नाही भविष्य काळात. He will have, she will have, it will have. बाकी तर तसंच असतं. I will have, we will have, they will have, you will have. हा झाला फ्युचर परफेक्ट, पूर्ण भविष्यकाळ. आता लास्ट टेन्स, 12वा काळ, future perfect continuous tense. Future perfect continuous tense म्हणजे मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ. त्याचा formula: subject plus shall or will plus have plus been plus V4. Subject म्हणजे कर्ता plus shall or will plus have plus been plus V4. V4 म्हणजे ING वालं क्रियापद, going for example. Shall or विलचा नियम सेम, जो मी इथे सांगताना सांगितला तो सेम नियम. हॅज आणि हॅव, इथे हॅज का नाही हा नियम सुद्धा मी आता इथे सांगितला फ्युचर परफेक्टला, ते सेम. आणि म्हणून याचं एखादं उदाहरण जर बघायचं झालं तर आपण म्हणू, I will have been going. I will have been going. काळानुसार आपण रचना करणार आणि तेच लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. आता V1 to V4 हे मी सारखं बोलतेय, ते काय असतं ते एकदा फक्त एक्सप्लेन करते. V5 त्याच्या जोडीला आहेच. पाहूया, V1, V2, V3, V4, V5. मुळात हा व्ही कशासाठी? व्ही फॉर वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद. क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापदाचं दुसरं रूप, क्रियापदाचं तिसरं रूप, क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापदाचं पाचवं रूप. आता गो हे उदाहरण घेतलं मी बोलताना सुद्धा, तेच मी इथे लिहिलंय. गो हे क्रियापदाचं मूळ रूप आहे, ते झालं V1. Went past tense म्हणजे भूतकाळी रूप, ते झालं V2. Gone क्रियापदाचं तिसरं रूप V3. Going, ING प्रत्यय लावून, मूळ क्रियापदाला आपण ING लावतो, तो प्रत्यय लावून तयार होतं V4, going. आणि V5, मूळ क्रियापदाला एस किंवा ES लावून तयार होतं ते V5.
V5 आपण फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, फक्त त्यातच आपण वापरतो आणि ते सुद्धा फक्त ही किंवा शी किंवा इट हा कर्ता म्हणून जर आला तरच आपण हे रूप वापरतो, अदरवाईज आपण ते कधीही वापरत नाही. ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. ही गोष्ट सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळात मी सांगताना एक्सप्लेन केलीच आहे सुरुवातीला. I think हे सगळंच्या सगळं आता तुम्हाला अगदी स्पष्ट झालेलं असेल. ऐकत राहा परत परत हा व्हिडिओ, प्रॅक्टिस करा, मनात अगदी फिक्स करून टाका आणि छानपैकी न चुकता एक्झॅक्ट ग्रॅमॅटिकली करेक्ट असं इंग्लिश बोलायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye bye.